Welcome back friends again in Sopee English channel. Today we are going to learn all a new topic different from what we have learned before. So be tuned and don't skip the video for a while. Though we are going to learn all a new topic, we cannot ignore whatever we have learned before. So we need the fundamentals to learn the new topic also. मित्रांनो, आपण आज पूर्णतः नवीन टॉपिक शिकणार आहोत आणि जे काही शिकलेलो आहोत त्याच्यापेक्षा जरा वेगळं असणार आहे, परंतु फंडामेंटल्स मूलभूत गोष्टी त्याच असणार आहे आणि म्हणून आपल्याला फंडामेंटल्स मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तर आजचा हा नवीन टॉपिक कोणता असणार आहे त्याबद्दल मी एक थोडक्यात माहिती तुम्हाला देतो. आपण दैनंदिन जीवनामध्ये सगळ्या गोष्टी स्वतः करत नाही, तर काही गोष्टी दुसऱ्याकडून करून घेत असतो. आता काही गोष्टी दुसऱ्याकडून करून घेत असताना ते वाक्य कसे बोलायचे? कारण की मी जर असं म्हटलं तर मी पत्र लिहितो, तर पत्र लिहिण्याची क्रिया तर मी स्वतः करत आहे आणि हे वाक्य कसं करायचं हे आपण या अगोदरच्या टॉपिकमध्ये शिकलेलो आहोत, जसं I write a letter. परंतु मी दुसऱ्याकडून पत्र लिहून घेतो. आता हे कसं लिहिलं गेलं पाहिजे? कारण याच्यात कर्ता मी तर आहे, पण पत्र लिहून घेण्याची क्रिया दुसऱ्याने केलेली आहे. मग अशा वेळेस आपल्याला कशा प्रकारची रचना करावी लागते ते समजून घेण्याची गरज आहे आणि त्यासाठीच हा खास व्हिडिओ असणार आहे आणि आपण तो टॉपिक आता फळ्यावर समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, इथे आपण फळ्यावर एखादी क्रिया आपण दुसऱ्याकडून करून घेतो यासाठी कशा प्रकारची रचनेचा उपयोग केला गेला पाहिजे ते मी तुम्हाला फळ्यावर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या रचनेचा उपयोग दैनंदिन जीवनामध्ये कुठे कसा करायचा ते सुद्धा इथे लिहून दिलं आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घेऊ शकतात. आपण ते उदाहरणाच्या साहाय्याने समजून घेऊया. बघूया इथे रचना काय असणार आहे. कर्ता जो आपल्याला माहित आहे, गेट, GET gate, कर्म, क्रियापदाचे तिसरे रूप. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. गेट, हा जो गेट आहे हा मुळातच स्वतः एक क्रियापद आहे, परंतु आपण दुसऱ्याकडून करून घेणार आहोत आणि म्हणून जी क्रिया आपण करून त्याच्याकडून करून घेणार आहोत त्या क्रियेचं जे क्रियापद असणार आहे ते तिसऱ्या रूपात आलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, गेट हा स्वतःमध्ये एक क्रियापद आहे, परंतु आपण जी क्रिया दुसऱ्याकडून करून घेणार आहोत त्या क्रियेसाठी जे क्रियापद आपण वापरणार त्या क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला वापरायचं आहे. आता ते उदाहरणाच्या साहाय्याने समजून घेऊया, पण तत्पूर्वी आपण उपयोग इथं फळ्यावर लिहिलेला आहे तो समजून घेऊया. जेव्हा आपल्याला एखादी क्रिया दुसऱ्या कोणाकडून करून घ्यावयाची असेल तेव्हा वरील रचनेचा उपयोग केला जातो. म्हणजे तुम्ही आता इथे याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि नोटबुकमध्ये तुम्ही लिहून ठेवू शकता.
बघूया इथे. आता इथे मी दोन प्रकारे वाक्य दिलेले आहेत, त्याच्यावरून तुम्हाला समजण्यास सहज मदत होईल. मी पत्र लिहितो म्हणजे मी स्वतः पत्र लिहितो असा त्याचा अर्थ झाला आणि हे आपण यापूर्वी शिकवलेलं आहे, हो की नाही? आता मग मी पत्र लिहितो मध्ये कर्ता कोण आहे? मी, हो की नाही? आणि म्हणून आपण सर्वात प्रथम कर्ता लिहितो, म्हणून मी आय लिहून घेतलं. आता कर्त्याच्या नंतर आपल्याला क्रियापद लिहायचं असतं, म्हणून लिहितो, लिहिण्यासाठी राईट, I write. कर्ता क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ झाला? I write, मी लिहितो. काय लिहितो? पत्र, अ लेटर, हो की नाही? अशा प्रकारे हे वाक्य झालं. आता याच्यात आणि या वाक्यात काय फरक जाणवतोय? मी पत्र लिहून घेतो, मी पत्र लिहित नाही, मी स्वतः लिहित नाही, तर लिहून घेतो, दुसऱ्या कोणाकडून तरी लिहून घेतो. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण कोणाकडून एखादी गोष्ट करून घेतो त्यावेळेस ह्या रचनेचा उपयोग करायचा. आता कर्ता काय? मी, म्हणजे आय. आता आपल्याला काय करायचं आहे की लिहितो, राईट हे आपल्याला माहित आहे, परंतु त्याच्या अगोदर काय घ्यायचं आपल्याला? गेट. I get. काय काय लिहून घेतो मी? पत्र, अ लेटर. आता लेटर झाल्यानंतर आपल्याला लिहिण्यासाठी, कारण की आपण पत्र लिहून घेतो, लिहिण्यासाठी जे क्रियापद आहे त्याचं तिसरं रूप वापरायचं आहे आणि ते तिसरं रूप काय असेल? Written. I get a letter written. मी माझे पत्र लिहितो, I write my letter. मी माझे पत्र लिहून घेतो, I get my letter written. अशा प्रकारे तुम्ही वाक्य करू शकतात. आता जर तुमचा थोडासा गोंधळ जर उडालाच असेल तर काय करायचं? सर्वात प्रथम ज्या क्रियेबद्दल पण आपल्याला बोलायचं असेल, जी पण क्रिया आपल्याला दुसऱ्याकडून करून घ्यायची असेल असं आपल्याला जर वाटतं आहे, तर ती क्रिया आपण स्वतः काय करून बघायची, स्वतः करायची, म्हणजे वैयक्तिक जीवनात करायची नाही, आपल्या मनामध्ये ती क्रिया करायची. जसं मी दुसरंच घेऊया, मी माझी गाडी धुतो, म्हणजे ही क्रिया मी स्वतः करतो आहे, ही क्रिया मी स्वतः करतोय, मी माझी गाडी धुतो. मग याच्यात कर्ता कोण? मी, आय. धुण्यासाठी क्रियापद wash, I wash, I wash. कर्ता क्रियापद झाल्यावर काय होतो? छोटासा अर्थ, I wash, मी धुतो. काय धुतो? माझी गाडी, माय कार. परंतु जर आपल्याला असं म्हणायचं असेल तर मी माझी गाडी धुवून घेतो असं जर म्हणायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? कर्ता कोण? मी, म्हणजेच आय, हो की नाही? आता मी गाडी धुतो, वॉश, हो की नाही? परंतु आता मी गाडी धुवून घेत आहे, धुवून घेत आहे म्हणून मी पहिले गेट वापरेल आणि काय करायचं, हा जो वॉश आहे याचा तिसरं रूप वापरायचं, पण तत्पूर्वी अगोदर काय घ्यायचा? कर्म. I get my car washed. आता याचा अर्थ काय झाला की मी माझी गाडी धुवून घेतो. आता तुम्हाला जर इतर शब्द वगैरे टाकायचे असतील तर I wash my car every week, तसं तुम्ही म्हणू शकतात I get my car washed every week. अशा प्रकारे तुम्ही वाक्य करू शकता. तर तुमच्या असं लक्षात आलं असेल की आपल्याला एखादी गोष्ट दुसऱ्याकडून करून घ्यायची असेल आणि ते वाक्य आपल्याला लिहायचं कसं आहे हे जर लक्षात येत नसेल तर सर्वात प्रथम आपल्या मनामध्ये कल्पना करा की ती क्रिया मी करत आहे स्वतः. जसं मी माझी गाडी धुतो, I wash my car, हे तर आपल्याला येतं. आता तेच वाक्य काय करा, मी माझी गाडी धुवून घेतो. मी माझी गाडी धुतोच्या ऐवजी मी माझी गाडी धुवून घेतो असं म्हणा. म्हणजे आता दुसऱ्याकडून धुवून घेतोय असं त्याचा अर्थ होईल. आणि अशा वेळेस जिथे आपण वॉश वापरला होता तिथे आपण गेट वापरायचा आणि कर्म झाल्यानंतर हा जो वॉश वापरला आहे, जो क्रियापद आपण वापरला आपल्या स्वतःसाठी, तो जो क्रियापद आपण वापरला आपल्या स्वतःसाठी तो क्रियापद काय करायचं, तिसऱ्या रूपामध्ये त्या कर्माच्या नंतर आणून ठेवायची. इतकी साधी सोपी मेथड तुम्ही सुरुवातीला यूज करू शकतात, म्हणजे त्याच्या साहाय्याने तुम्हाला वेगवेगळे वाक्य करता येतील. आणखीन काही वाक्य आपण फळ्यावर बघूया. आपण पुढचं उदाहरण बघूया. मी माझे केस कापतो. बघा बरं किती विचित्र वाटतं आहे, हो की नाही? आपण आपले स्वतःचे केस कापतो का? आता हे वाक्य कसं होईल, I cut my hair. परंतु आपण आपले स्वतःचे केस स्वतः कधी कापत नाही, तर मग आपण आपले केस कापून घेतो. म्हणजेच मी कटिंग करतो असं जेव्हा म्हणतो तर मी स्वतः जाऊन केस कापून येतो असं नाहीये, तर मी कुठेतरी जातो आणि दुसऱ्या कोणतरी व्यक्तीकडून मी केस कापून घेतो. अशा वेळेस मी काय म्हणणार, I get my hair cut. I get my hair cut. I cut my hair, मी माझे केस कापतो म्हणजे मी स्वतः कापतो. I get my hair cut. आता कटचं तिसरं रूप कटच आहे म्हणून आपण तिथे कट घेतलं. I get my hair cut. आता तुम्हाला जर एव्हरी सिक्स वीक किंवा वन्स इन अ मंथ असं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. I get my hair cut every month असं म्हणा किंवा I get my hair cut once in a month म्हणा. ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार म्हणू शकता. मी माझ्या गाडीचे टायर बदलत आहे. आता मी माझ्या गाडीचे टायर बदलत आहे म्हणजे मी स्वतः बदलत आहे. I am changing my car tyre. I am changing the tyre of my car किंवा I am changing my car tyre असं तुम्ही म्हणू शकता. आता इथे जर असं म्हणायचं असेल तर मी माझ्या गाडीचे टायर बदलून घेत आहे, तर अशा वेळेस काय म्हणावं लागेल? I am getting. आता बघ, घेत आहे, आत्ता बोलण्याच्या क्षणी करून घेत आहे म्हणून I am getting my car tyre. आता आपण चेंजिंग म्हटलं होतं, I am changing my car tyre, तर वरती जो चेंजिंग आहे त्या चेंजिंगचं काय करायचं? तिसरूप करायचं. म्हणजेच I am getting my car tyre changed. Changed ED लागेल. तुम्ही तिथून पुढे नाव वगैरे टाकायचं असेल, आत्ता वगैरे तुम्हाला टाकायचं असेल, तुम्ही टाकू शकतात. अशा प्रकारे तुम्ही वाक्य करू शकता. पुढचं वाक्य, आम्ही पुढील आठवड्यात घराला रंग देत आहोत. आता जर तुम्ही स्वतः देणार असाल तर we are painting our house next week. पण आपण आपल्या घराला स्वतः रंग देतो का? तर 10% लोक देत असतील, 90% आपण दुसरीकडूनच करून घेतो. आता बघूया, मग हे जर असं म्हणायचं असेल तर आम्ही पुढील आठवड्यात आमच्या घराला रंग लावून घेत आहोत किंवा देत आहोत. आता असं आपण प्रत्येक वेळेस म्हणणार नाही लावून घेत आहोत वगैरे, तर आम्ही पुढील आठवड्यात आमच्या घराला रंग देत आहोत म्हणताना आपण असंच म्हणू, आम्ही पुढील आठवड्यात आमच्या घराला रंग देत आहोत. परंतु ते स्वतः करणार आहोत का? स्वतः करणार असाल तर असं म्हणा, we are painting our house next week. परंतु स्वतः करणार नसाल तर काय म्हणा, we are getting our house painted next week असं तुम्हाला म्हणावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला या उदाहरणावरून असं लक्षात आलं असेल की आपण जे काही शिकलो त्याच्याच आधारे हा नवीन टॉपिक शिकत आहोत. परंतु आपण या अगोदर केवळ दोन काळ शिकलो. कोणते? साधा वर्तमान काळ म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स आणि अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. याच्या आधारेच आपण उदाहरण आज या व्हिडिओमध्ये उदाहरण घेतले, परंतु या प्रकारच्या रचना आपण वेगवेगळ्या काळामध्ये घेऊ शकतो. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की जर तुमच्या मनामध्ये संभ्रम असला की एखादी गोष्ट दुसऱ्याकडून करून घ्यायची आहे, ते मला कसं बोलायचं आहे हे जर लक्षात येत नसेल तर आपण जे वाक्य मनात आणलेलं आहे ते वाक्य आपण स्वतःसाठी वापरायचं. जसं की मी झाडांना पाणी देत आहे. आता मी झाडांना पाणी देत आहे, I am watering the trees.
आता मी झाडांना पाणी देत आहे म्हटल्यानंतर मी स्वतः ती क्रिया करत आहे, परंतु मी जर असं म्हटलं तर मी कोणाकडून तरी झाडांना पाणी देत आहे. आता अशा वेळेस काय म्हणायचं आहे? I am getting the trees watered. वॉटरिंगचं मी काय केलं? वॉटर्ड केलं, हो की नाही? म्हणजे तिसरं रूप तुम्हाला वापरायचं असेल. परंतु हे जे सगळे वाक्य मी जे बोलत आहे, साधा वर्तमान काळातले किंवा अपूर्ण वर्तमान काळातले, या वाक्यांचे उपयोग मी तुम्हाला, ह्या काळांचे उपयोग मी तुम्हाला या अगोदर सांगितलेले आहे. त्या काळांचे उपयोग इथे सुद्धा तसे जसे आहेत तसे लागू होतील. तुम्हाला जर ते उपयोग माहीत नसेल तर तुम्ही नक्कीच मागचे काही जे व्हिडिओज आहेत ते आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला या काळाचे म्हणजे साधा वर्तमान काळ आणि अपूर्ण वर्तमान काळ याचे उपयोग दैनंदिन जीवनामध्ये कुठे कसा करावा हे तुमच्या लक्षात येईल. तर अपेक्षा करतो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरूच नका आणि सबस्क्राईब तर आवर्जून करा. आणि हो, फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला लाईक करा. नमस्कार.